शेतकरी प्रश्नावर कॉंग्रेस पक्षाने आज यवतमाळच्या घाटंजीमध्ये जन आक्रोश मोर्चा काढला. खासदार प्रतिभा धानोरकर, माजी मंत्री वसंतराव पुरके, माजी मंत्री ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे, कॉंग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल मनकर यांच्यासह कॉंग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाले होते. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 50,000 प्रति हेक्टर मदत द्या, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, यासह सोयाबीनला 7,000 व कापसाला 10,000 रुपये भाव देण्याची मागणी या आंदोलनादरम्यान करण्यात आली. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news Marathi.
घेतली होती, कारण तुमच्या गावाच्या जवळचं गाव कोणतं आहे ते?
खापरी.
दाबडी. दाबडीमध्ये आले आणि त्यांनी तुम्हाला छानपैकी प्रवचन ऐकवलं. नरेंद्र मोदी फार फार काही बिनडोक नाही आहे. त्यांना कळून चुकलं की विदर्भातल्या लोकांचे मेंदू कसे आहे, मेंदू खराब झाले हे त्यांना कळलं होतं. आणि म्हणून दुनिया झुकती है झुकाने वाला ते दाबडीला आले. तिथे प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे, मी पाहिलं तेव्हा परवाच्या दिवशी. तेव्हा अशा प्रकारे देवा
जो मोर्चा आहे हा केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आहे आणि याचे नेतृत्व आपल्या लोकप्रिय खासदार प्रतिभाताई करत आहेत. त्याचं आहे की परंतु कापसाचं केंद्र 5300 भाव आहे, सरकारी भाव 5300 भाव आहे आणि मार्केटला 1000 रुपये कमी आहे. मग आता दिवाळीच्या अगोदर 3 दिवसात दीपावली आली आहे, सेंटर चालू झालेले आहे. आता घरी आई बहीण येईल, मुली बाळ येतील, चोळी आहे, बांगडी आहे, काय करा ते 1000 रुपये कमी किमतीत आपल्याला विकणं भाग आहे. हे या सरकारला समजत नाही, कारण फडणवीसचं सरकार आहे, हे संवेदनशील नाही. त्याचप्रमाणे कॉटनच्या तसंच आहे. कापूस एकाधिकारमध्ये काय भाव आहे? एका 7100. कापूस एकाधिक किती आहे? 8100 आहे आणि मार्केटला 7100, म्हणजे 1000 रुपयाचा फरक आहे. म्हणजे आता 1000 रुपये कमी भावानं आपल्याला गरज आहे म्हणून मध्यमवर्ग असो, गरीब असो, त्याला विकणं भाग आहे.
आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्ज प्रामुख्यानं जे एजी पंपाचं कनेक्शन आहे ते कनेक्शन मिळाल्यानंतर आपण पाहिलं असेल की 31 मार्च 18 पासूनचे डिमांड भरलेले जे शेतकरी आहेत त्यांना अजूनपर्यंत कनेक्शन मिळालं नाही आणि ज्या शेतकऱ्यांना कनेक्शन मिळालं त्यांना 12 तास लाईन ही मिळत नाही आहे. 4-4 तासाचं शेड्यूल हे MSCBचं आहे, कुठेतरी 12 तास त्यांना सुरळीत लाईन या ठिकाणी मिळाली पाहिजे. लाडक्या बहीणचं जे पोर्टल होतं आपण बघितलं असेल की आता त्या पोर्टलमध्ये बऱ्या प्रमाणात काही चेंजेस झाले, त्याच्यामुळे अर्ध्या लाडक्या बहिणी अशाच कटल्या आणि आता जे 1500 रुपये देत आहे लाडक्या बहिणीची मागणी आहे की 2000 रुपये 2100 रुपये त्यांना मिळाले पाहिजे. आमची रास्त मागणी आहे की 2000 आणि 2100 रुपये न देता सरसकट 2500 रुपये हे लाडक्या बहिणीला दिले पाहिजे.
यात 1 रुपयाचा जो पीक विमा होता, आपण बघितलं असेल की पीक विम्याचे जे निकष होते ते पूर्ववत ठेवण्यात यावे. आता नवीन जे पीक विम्याचे निकष आले त्याच्यात ऑनलाईन मध्ये 1 रुपयात जो पहिले पीक विमा होत होता ऑनलाईन मध्ये करायला गेलं तर जवळपास 1700-1800 रुपये हे आपल्याला पीक विमा करायसाठी लागत आहे. आणि निकषामध्ये देखील ग्रामीण भागातील शेतकरी आहे तो शेतकरी ऑनलाईनची सिस्टम समजत नाही आणि समजत नसल्यामुळे अर्धे शेतकरी हे त्याच्यामुळे असेच कटले गेले आहे. आणि पुन्हा काही आमच्या प्रमुख मागण्या आहेत, ज्या पद्धतीनं कापूस पिकाला हेक्टरी 1 लाख रुपये आणि सोयाबीनच्या पिकाला हेक्टरी 50,000 रुपये मदत ही शेतकऱ्यांना दिली पाहिजे.